गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील टोप या येथील चिन्मय गणपती मंदिरात. हा जगातील सर्वात मोठा उंच सिमेंटचा अ, गणपती आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील टोप इथे हे मंदिर आहे, चिन्मय गणाधीश मंदिर. आपण पाहू शकता किंवा बघू शकता या मूर्तीची भव्यता किती आहे. पंचमुखी नागाच्या छत्रछायेखाली हा गणेश आपण पाहू शकता. गणपती बाप्पा मोरया. आ, इथं चिन्मय सेवा ट्रस्ट म्हणून यांचं मंदिर आहे, तिथं आपण बघू शकता चिन्मय गणाधीश मंदिर. इथं जगातील सर्वात मोठी अशी मूर्ती आहे सिमेंटची, पंचावन्न फूट. त्याबद्दलची माहिती इथं दिलेली आहे आणि या भव्य मूर्ती आपण पाहू शकता. एक पंच्याऐंशी फुटाची सुंदर आकर्षक सुबक मूर्ती आहे आणि शेजारीच चिन्मय गणपती जीवन दर्शन म्हणून आहे. इकडं एक शिव मंदिर आहे, एक गोळा गोशाळा आहे. असा सुंदर निसर्गरम्य परिसरात हे टोपचा गणपती म्हणून प्रसिद्ध असा चिन्मय गणाधीश मंदिर आहे. अतिशय सुंदर, आपण जरूर भेट द्यावी या ठिकाणी.